सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री Madhav Guruji यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुगटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. नमो पार्वती पते, हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्रावण महिन्यामध्ये आपण सत्संग करतोय आणि या सत्संगामध्ये आपण संपूर्ण रामचरित्र ऐकतोय. रामचरित्राचा आणि श्रावण महिन्याचा खूप एक अनोखा असा संबंध आहे. म्हणजे शिवांचं जे परमदैवत आहे, शिवांना जे प्रिय आहे ते म्हणजे राम आहे. अखंड रामाचं नाव शिवांच्या मुखामध्ये असतं आणि ध्यानामध्ये सुद्धा ते अखंड रामाचं स्मरण करत असतात, रामाचं ध्यान करत असतात. आणि मग अशा ध्यानमय शिवांबद्दल जाणून घ्यायचं झालं तर प्रत्येक देवाचं एक वैशिष्ट्य आहे. म्हणजे की रामनवमी म्हणजे रामाचा उत्सव होतो, राम जन्मोत्सव होतो, तो एक दिवसाचा होतो. हनुमान जन्मोत्सव सुद्धा एक दिवसाचा होतो. याच्या व्यतिरिक्त एकादशी आहे, ही जी आषाढी एकादशी झाली किंवा कार्तिकी एकादशी झाली, त्याच्यामध्ये संपूर्ण आपल्या महाराष्ट्राचं लाडकं दैवत पंढरीचा पांडुरंग याचा उत्सव सुद्धा एकच दिवस असतो, म्हणजे एकादशीच्या दिवशीच असतो. आणि मग हे सगळ्या देवांचं जर आपण बघितलं तर त्या देवांच्या बाबतीमध्ये अनोखा आपल्याला वाटेल ते म्हणजे की शिवांचा उत्सव अख्खा महिनाभर असतो, पूर्ण श्रावण महिना शिवांच्या उत्सवाचा असतो. याच्या पाठीमागचं जर आपण कारण बघितलं तर त्या कारणामध्ये खूप मोठा गंमत आहे. शिवांचं अस्तित्व आहे किंवा शिव तत्व आहे, या तत्वाचा आपण जर प्रामुख्याने विचार केला तर आपल्या लक्षामध्ये येईल की जी गोष्ट कोणीच घेतली नाही किंवा अख्ख्या जगामध्ये ज्या गोष्टीला कोणी स्वीकारत नाही त्या गोष्टीला शिवाने स्वीकारलेलं आहे. आणि स्वीकारून झाल्यानंतर त्याचा उद्धार म्हणजे की जगामध्ये खरोखरी या विश्वामध्ये पूर्णपणे त्याला किंमत प्राप्त करून दिलेली आहे, एक त्याचा मान सन्मान प्राप्त करून दिलेला आहे. शिवांच्या याच्यामध्ये ज्यावेळेला शिव अस्तित्वामध्ये आले त्यावेळेला प्रत्येक जण म्हणतात की हे स्मशानाचं दैवत आहे, हे स्मशानामध्ये कसे गेले असतील? सगळे देव देवाऱ्यामध्ये गाभाऱ्यामध्ये म्हणतात ना की देव राऊळामध्ये रमतो आणि मग असा कसा देव आहे म्हणजे तर तो देव आहे, तो देवांचा देव आहे, तो महादेव आहे म्हणजे. आणि मग तो महादेव असा रमतो कसा काय? म्हणजे देव महादेव आहेत, ते महादेव आहेत तर मग यांचं स्मशानामध्ये स्थान कसं? देव राऊळामध्ये असतो आणि हा देव स्मशानामध्ये कसा? तर त्यांना रामनाम खूप प्रिय आहे. आणि रामनामामध्ये एक दिवस असं चाललेलं होतं की एक मोठी प्रेतयात्रा चाललेली होती आणि प्रेतयात्रेमध्ये राम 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 म्हणत रामाचं नाव घेत लोक चाललेत आणि हेही त्यांच्या पाठीमागे राम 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 म्हणत निघाले. भोळे आहेत, काही माहिती नाही आणि चाललेत.
आणि ज्यावेळेला ती संपूर्ण यात्रा स्मशानामध्ये समाप्त झाली त्यावेळेला हे त्या स्मशानामध्ये प्रगट झाले आणि त्यांच्या पाठोपाठोपाठ त्या स्मशानामध्ये गेलेले असल्यामुळे तिथली शांती त्यांनी बघितली आणि ती शांती बघितल्यानंतर स्वतःचं अस्तित्व तिथेच लावून टाकलं, स्वतःच तिथे आपलं स्थान लावून टाकलं आणि स्वतः त्या ठिकाणी विराजमान झाले आणि त्या ठिकाणी रमले. स्मशान हे सगळ्यांकरता निषिद्ध असतं. बघा आपण त्या ठिकाणी म्हणजे की एक जीव गेल्यानंतर प्रेताची विल्हेवाट त्या ठिकाणी लावतो, परंतु देवाने ते स्थान सुद्धा स्वतःकरता घेतलं आणि त्याचा उद्धार केला आणि त्याच्यामध्ये पवित्रता आणली. शिव स्मशानामध्ये जाऊन राहिले. दुसरी गोष्ट बघाल तर संपूर्णपणे रक्षा जी आहे, विभूती आहे, ती विभूती त्यांना प्रिय आहे. माणसाचं शरीर सुद्धा पंचमहाभूतामध्ये विलीन झाल्यानंतर जी रक्षा होते, म्हणजे जी चिता भस्म त्याला म्हटलं जातं, जे भस्म होतं, जी रक्षा होते, ती रक्षा सुद्धा त्यांनी स्वतःच्या मस्तकी लावली आणि त्या रक्षेला सुद्धा पूर्ण स्वरूप प्राप्त करून दिलं. तिसरं शिवांच्या बाबतीत बघायचं आलं तर भूत प्रेत पिशाच हे सगळे शिवांना भेटायला आले आणि शिवांना भेटायला आल्यानंतर प्रामुख्याने त्यांनी शिवांना सांगितलं की आम्हाला कोणीच घेत नाही. आज कुठे पण आम्ही गेलो, रामाच्या मंदिरामध्ये आम्ही गेलो तर 10 वाजता मंदिर बंद होतं. ते सांगतो राम संसारी आहे, त्याला घरी जायचंय, त्यामुळे 10च्या पुढे मंदिर उघडं नसतं, त्यामुळे आम्हाला कधी देव भेटत नाही. आम्ही कृष्णाच्या दरबारामध्ये गेलो तरी ते सुद्धा मंदिर 8-8:30लाच बंद होऊन जातं आणि त्या मंदिरामध्ये सुद्धा आम्हाला जाता येत नाही. मग आम्ही कोणाच्या मंदिरामध्ये जायचं, आमचा देव कोण, आम्ही कोणाला मानायचं? देवाने त्यांना सगळ्यांना घेतलं आणि भूतनाथ झाले आणि सगळे भूत पिशाचे गण त्यांना सुद्धा स्वतःमध्ये सामावून घेतलं. आज भगवान शिवशंकरांच्या जर गाभाऱ्याचं वैशिष्ट्य बघाल तर 99 ठिकाणी तुम्हाला असं बघायला मिळेल की त्यांच्या गाभाऱ्याला दरवाजाच नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे शिवमंदिर असं असतं की त्या शिवमंदिराला दरवाजाच नसतो, म्हणजे ज्याला पाहिजे त्याला, ज्याला पाहिजे त्या क्षणाला तो शिवांना भेटू शकतो. बाकीच्या देवांना भेटायला एक टाइम लिमिट आहे, परंतु शिवांना 24 तास तुम्ही केव्हाही जाऊन भेटू शकता. त्यांचं मंदिर सदैव उघडं असतं. म्हणजे बाहेर बेल वाजवायची आणि फक्त सांगायचं देवा मी आलोय आणि गाभाऱ्यामध्ये प्रवेश करायचा, गर्भगृहामध्ये प्रवेश करायचा. एवढं दैवत आहे की ते सगळ्यांकरता पूर्णपणे म्हणजे की त्यांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे आणि सगळ्यांकरता पूर्णपणे ते त्यांचं लीला व्यतीत करत आहे. याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये आपण जाऊन बघितलं तर जे धतुऱ्याचं फळ असतं, जे धतुऱ्याचं फळ ते नाराज होऊन आलं, ते म्हणले मला कोणीच घेत नाही, मला कोणीच घेत नाही, मला कोणीतरी स्वीकारलं पाहिजे, माझा काहीतरी मान सन्मान झाला पाहिजे. भगवान शिवशंकर म्हणले तुला कोणी घेत नाही, तू आमच्याकडे ये. म्हणजे भगवान शिवशंकरांनी त्यालाही घेतलं. पण पूजेमध्ये तुम्ही बघाल तर धतुऱ्याचं फळ जे असतं ते धतुऱ्याचं फळ प्रत्येक वेळेला शिवलिंगावरती चढवलं जातं आणि शिवलिंगावरती धतुऱ्याचं फळ चढवणं हा सुद्धा एक मोठ्या प्रकारचा संस्कार मानला जातो, मोठ्या प्रकारचे आशीर्वाद त्याच्यामधून प्राप्त होतात. म्हणजे बघाल तर जी जी गोष्ट प्रत्येकाने टाकून दिलेली आहे किंवा या समाजाने स्वीकारलेली नाहीये, शिवाने ते प्रत्येक गोष्टीला स्वीकारले आणि या सगळ्या गोष्टींना स्वीकारलं म्हणून ते कोण झाले तर ते महादेव, देवांचे देव झाले. आणि असे देवांचे देव जर कुणाचं स्मरण करत असेल तर ते निश्चितपणे रामाचं स्मरण करतात. ते अखंड रामनामामध्ये डुबलेले असतात आणि राम कुणाचं स्मरण करतात तर ते भगवान शिवशंकरांचं स्मरण करतात. ते ऑलवेज शंकराच्या नामामध्ये विलीन आहेत. आणि मग अशा श्रावण महिन्यामध्ये आपण सत्संग करतोय, त्या सत्संगामध्ये आपण पूर्णपणे रामचरित्र ऐकतोय आणि आपला राम आपण समजावून घेतोय आणि आपल्या जीवनामध्ये आपण तो राम जर उतरवला तर निश्चितपणे हा श्रावण महिना खरोखरी आपल्या जीवनाकरता सुजलाम आणि सुफलाम असावा. रावणाच्या जीवनामध्ये आज तुंगभद्रा नदी पार करून राम पलीकडे आले आणि आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लंका पार करून ज्या वेळेला पुढे जायचंय त्याच्या वेळेला समुद्र आहे आणि तो समुद्रामधनं पलीकडे जायचंय. हा समुद्र पार कसा करायचा, म्हणजे हा समुद्र पार करत असताना त्या ठिकाणी ब्रह्मकर्म करायला पाहिजे आणि त्या ठिकाणी एक पुलाची व्यवस्था करायला पाहिजे की जेणेकरून इकडनं पलीकडे जाता येईल. या संपूर्ण विचारामध्ये राम असताना ब्रह्मकर्म करण्याकरता आपल्याला एका चांगल्या पंडिताची आवश्यकता आहे, आपल्याला एका चांगल्या ऋषींची आवश्यकता आहे. म्हणून राम त्या ठिकाणी पत्र लिहितात वसिष्ठांना की वसिष्ठ तुम्ही असं करा, मला असं असं ब्रह्मकर्म करायचं, ते ब्रह्मकर्म करण्याकरता तुम्ही या ठिकाणी पुरोहित्य करण्याकरता या. पत्र तातडीने पाठवलं जातं आणि पत्र ज्या वेळेला दरबारामध्ये येतं त्यावेळेला दरबारामध्ये वसिष्ठ ते पत्र वाचतात आणि वसिष्ठ पत्र वाचतात तसा लगेच त्या पत्राला उत्तरही पाठवून देतात. उत्तराचा मायना खूप महत्वाचा आहे आणि उत्तराच्या मायन्यामध्ये वसिष्ठ असं लिहितात की हे रामा, या ठिकाणी एवढा लांब प्रवास करणं मला शक्य नाही, परंतु तू ज्या ठिकाणी आहेस त्या ठिकाणी जवळच रावण दशग्रंथी ब्राह्मण आहे, तू रावणाला पाचारण कर आणि त्याला हे ब्रह्मकर्म करायला सांग. आता हे उत्तर वाचल्यानंतर गुरु आज्ञा आहे, गुरु आज्ञाप्रमाणे राम जामवंतजींना सांगतात की तुम्ही जाऊन रावणाला भेटा आणि रावणाला सांगा की बाबा तू पूर्णपणे या पुरोहित्य स्वीकार कर आणि आमचं ब्रह्मकर्म करायला आहे. जांबवंत विचारतात रामाला की खरोखरी रावण येईल का, म्हणजे आपण त्याला विनंती केली, आपण त्याला सांगितलं तर खरंच रावण येईल का म्हणून. ते म्हणले प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, म्हणजे जर आपल्याला गुरूंची आज्ञा आहे तर आपण त्याप्रमाणे वागलं पाहिजे. आणि मग जांबवंतजी निरोप घेऊन जातात. ज्यावेळेला जांबवंतजी निरोप घेऊन जातात तर जांबवंतजींना खूप अगोदरपासून रावण ओळखतोय, तो त्यांना माहिती आहे. आणि मग जांबवंतजींना आल्यानंतर पूर्णपणे रावणाने त्यांचा सन्मान केला आणि सांगितलं की काय येण्याचं प्रयोजन आहे. ते म्हणले की एक यज्ञ करायचा आहे, एक ब्रह्मकर्म करायचं आहे, त्या ब्रह्मकर्म करण्याकरता पुरोहित म्हणून तुम्हाला आमंत्रित करायचंय, तर त्या ठिकाणचं पुरोहित्य तुम्ही घेणार का? रावणाला अतिशय हसायला आलं की आपल्याला दशग्रंथी ब्राह्मण आपण आहोत आणि आपल्याला कोणीतरी बोलवलेलं आहे, आपल्याला कोणीतरी सांगते की पुरोहित्य करा. ते म्हणले यजमान कोण आहेत? त्यावेळेला ते म्हणले की पुरोहित्य करणार आहे की हो किंवा नाही सांगा, मग यजमान सांगतो. रावणाने सांगितलं की हो पुरोहित्य करणार आहे म्हणून, जर कोणी माझ्यामधला ब्राह्मण बघून जर मला पुरोहित्य करायला बोलवत आहे तर निश्चितपणे मला त्या ब्राह्मण वर्गाचा, मला त्या विप्र वर्गाचा सन्मान करावासा वाटेल आणि डेफिनेटली मला ते करायचंच आहे, म्हणजे की मी ते ब्रह्मकर्म करेन, हे माझं एक कर्म आहे. आणि त्यावेळेला जामवंतजी सांगतात की अहो जे ब्रह्मकर्म करायचं आहे ते राम आणि लक्ष्मणाच्या हस्ते करायचे, त्या ठिकाणी रामाच्या हातून करायचे. राम मला पलीकडे लंकेमध्ये यायचंय आणि या लंकेमध्ये येण्याकरता पूल बांधायचा आहे. तो पूल बांधून होण्याकरता, दगडी पाण्यावरती तरंगण्याकरता ब्रह्मकरण करण्याची आवश्यकता आहे. रावण हसतो आणि सांगतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, बघा पंचांग लगेच चाळून की हा मुहूर्त खूप चांगला आहे, या मुहूर्तामध्ये आपण हे पूर्णपणे संपन्न करू. वास्तविक पाहता पंचांग बघण्याची रावणाला तशी काही आवश्यकताच नव्हती, कारण नवग्रह त्याच्या सगळे पायाशीच पडलेले होते. त्यामुळे प्रत्येकाला फक्त जाऊन सांगायचं की तू इथे उभा राहा, तू इथे उभा राहा, तू इथे उभा राहा, तू उभा राहा, आणि मग मुहूर्त साकारायचा. रावणाने सांगितलं की परवाच्या दिवशी प्रदोष आहे आणि प्रदोषच्या दिवशी आपण हे 100% व्रत त्या ठिकाणी करू आणि काही काळजी करू नका, तुमचा यजमान आज वनवासामध्ये आहेत, त्यांच्याकडे काही नाही, मी सगळी सामुग्री घेऊन त्या ठिकाणी येतो. आणि मंदोदरीला त्यांनी कौतुकाने सांगितलं की खरंच राम किती मोठा आहे ते बघ, आज तो माझा शत्रू आहे, आज तो माझ्याशी युद्ध करायला आलाय, परंतु युद्ध करायला आलेला असताना एक समोरचा शत्रू, समोरचा योद्धा याच्या व्यतिरिक्त त्यांनी माझ्यामधला दशग्रंथी ब्राह्मण बघितलाय आणि माझ्यामधला विप्र, माझ्यामधला ब्राह्मण बघून त्यांनी मला पाचारण केलंय की तुम्ही या ठिकाणी पुरोहित्य करायला या. मंदोदरी हुशार होती आणि ती लगबगीने म्हणली, अहो मग तुम्ही त्याचा स्वीकार करा स्वामी, तुम्ही त्या ठिकाणी जा आणि त्यांचं ब्रह्मकर्म यशस्वी करून द्या. रावणाने सांगितलं, हो निश्चितपणे, एवढा मोठा सन्मान किंवा एवढा मोठा मान किंवा एवढी मोठी संधी मी कशी बरं सोडीन, म्हणून मी संपूर्ण हे केलेलं आहे. तर मंदोदरीने आठवणीने सांगितलं की यजमान जर सपत्नीक असेल तर त्या पूजेचं पूर्ण फलित प्राप्त होतं, तर स्वामी तुम्ही असं करा, त्यांच्या पत्नीलाही बरोबर घेऊन जा. आणि तिचा हा विचार सुद्धा रावणाने एक्सेप्ट केला आणि रावणाने सांगितलं की हो म्हणून मी सीतेला सुद्धा बरोबर घेऊन जाणार आहे. इंद्रजिताला सांगितलं की त्या ठिकाणी तू सकाळी सीतेला अशोक वाटिकामधनं घे आणि या या ठिकाणी येऊन पोच. आज सगळी तयारी घेऊन रावण त्या ठिकाणी पूजेला आलेला आहे. रावण पूजेला आल्यानंतर राम लक्ष्मण दोघं जण बसलेले आहेत आणि रामेश्वरला हे ब्रह्मकर्म साकार होत आहे. रामेश्वरमला पूर्णपणे बघाल तर तुम्ही ज्योतिर्लिंग आहे, जे 12 ज्योतिर्लिंगामध्ये स्थान येतं आणि हे ज्योतिर्लिंग आहे ते रामाने स्वतःने बनवलेलं आहे. शिवाच्या ह्याच्यामध्ये ज्या वेळेला आपण द्वापार युग बघू, त्रेता युग बघू, तर प्रत्येक युगाचं शिवलिंग वेगळे आहे. त्रेता युगामध्ये जर आपण गेलं तर त्रेता युगामध्ये रत्नांचं पूर्णपणे शिवलिंग सांगितलेलं आहे, म्हणजे रत्नांनी मढलेलं किंवा रत्नापासून बनलेलं शिवलिंग आहे ते पूर्ण प्रमाण सांगितलेलं आहे की हे पूर्णलिंग आहे, हे आत्मलिंग आहे. पण ज्यावेळेला द्वापार युगामध्ये आपण येतो त्यावेळेला द्वापार युगामध्ये पारदाचं शिवलिंग सांगितलं की पारद शिवलिंग सर्वात श्रेष्ठ आहे आणि द्वापार युगामध्ये पारद शिवलिंगाचं पूजन केलं जायचं. तिसऱ्या याच्यामध्ये ज्यावेळेला आपण कलियुगामध्ये येतो त्यावेळेला कलियुगामध्ये पार्थिव शिवलिंग सांगितलेलं आहे, म्हणजे मृण्मयी मातीचं पार्थिव बनवलेलं शिवलिंग आहे. या शिवलिंगाला सर्वात पवित्र आणि सर्वात पुण्य सांगितलेलं आहे. रावणाने हे संपूर्ण सांगून सांगितलं की आपण या ठिकाणी पार्थिव शिवलिंगाची स्थापना करू आणि ते पार्थिव शिवलिंग रामा तुमच्या हातून म्हणजे यजमान तुमच्या हातून बनवायचं आहे आणि तुम्ही सपत्नीक आहे तर तुमच्या पत्नीलाही मी बरोबर घेऊन आलेलो आहे. सीतेला त्यावेळेला रावण बरोबर घेऊन आलेला होता. इंद्रजित त्या ठिकाणी घेऊन येतो आणि मग सीता रथातून खाली उतरते आणि रामाच्या बाजूला पूजेला जाऊन बसते आणि रामाच्या हाताला हात लावून त्यावेळेला राम संकल्प करतात आणि शिवांना त्या ठिकाणी पूर्णपणे प्रतिष्ठित करतात. आज शिवांकडे किती मोठा सन्मान आहे की त्यांचं आराध्य असलेलं राम आज त्यांचं पूजन करणार आहे. म्हणजे शिव प्रसन्न आहेत आणि शिव प्रसन्न असल्यामुळे रामाने जे ज्योतिर्लिंग बनवलं ते ज्योतिर्लिंग पूर्णपणे शिवाने आत्मलिंग म्हणून स्वीकार केला आणि त्या ठिकाणी शुभ आशीर्वाद दिले की मी आता याच ठिकाणी विराजमान राहीन. तर रामेश्वर शिवलिंगाची स्थापना कोणी केली असेल तर ती भगवान रामचंद्रांनी केलेली आहे आणि सीतेला बरोबर घेऊन त्याची पूर्णपणे पूजा कर्म केलेला आहे. आणि या सगळ्याचं पुरोहित्य कोणी केलं असेल तर ते रावणाने केलं असेल. किती मोठा इतिहास आहे, किती मोठा अध्यात्म आहे. आज आपल्याला असं वाटतं की आपण आध्यात्मिक का व्हावं, लोक प्रश्न विचारतात की आपण परमार्थिक का व्हावं. तर आध्यात्मिक आणि परमार्थिक होण्यामागे सर्वात मोठाचा भाग आहे की याच्यामध्ये सर्वांमध्ये समानता, प्रत्येकाला सन्मान देण्याची वृत्ती आपल्यामध्ये येते, सगळ्यांना सामावून घेण्याची वृत्ती आपल्यामध्ये येते. ही वृत्ती रामामध्ये आहे, तत्व रामामध्ये आहे. राम सगळ्यांना समान नजरेने बघतोय. आज जरी रावण माझा शत्रू असला तरी रावणामधले जे चांगले गुण आहेत, तो दशग्रंथी ब्राह्मण आहे, तो चांगलं पुरोहित्य करेल. रामाने त्यावेळेला त्याला पाचारण केलेलं आहे. त्या ठिकाणी रावण आला आणि रावणाने पूर्णपणे पूजा यथेच्छ पार करून दिली. असा नियम आहे की ज्यावेळेला यजमान जर म्हणजे की पूर्णतः स्थितीमध्ये नसेल, की त्याच्याकडे पूजेचं साहित्य नसेल किंवा आणखीन काही कारणाने तो साहित्य आणू शकत नसेल, तो दुसऱ्या एका ठिकाणी राहत असेल की ज्या ठिकाणी तो सगळं साहित्य घेऊन येत नाही, त्यावेळेला पुरोहिताचा धर्म आहे की त्यांनी संपूर्ण पूजेचं साहित्य स्वतः बरोबर घेऊन जायला पाहिजे, अगदी त्या पूजेचा प्रसाद सुद्धा. रावण पूर्णपणे एक ब्राह्मण, एक दशग्रंथी ब्राह्मण, एक विप्र या तत्वाला जागला. आज रावण सगळी तयारी घेऊन आलेला आहे. रावणाने त्या ठिकाणी प्रसाद सुद्धा आणलेला आहे. आज भगवान रामचंद्र ज्या ठिकाणी सीतेला मैयाला घेऊन पूजा करतायत त्यावेळेला काय अलौकिक सोहळा असेल आणि ब्राह्मण दशग्रंथी ब्राह्मण रावण त्या ठिकाणी पुरोहित्य करतायत. मंत्रांचं सुवाच्य सगळं चाललंय. ओम भूर्भुवः स्वं त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षे मामृताच ओम हुम जुम सहा. आज असा कुठला मंत्र नाही की ज्या मंत्राचं पुनश्चरण होत नाहीये, असा कुठला मंत्र नाही की त्या मंत्र त्या पूजेमध्ये वापरला गेला नाही, असं कुठलं तंत्र नाही जे तंत्र त्या पूजेमध्ये वापरलं गेलं नाही, आणि असं कुठलं यंत्र नाही की ते यंत्र सुद्धा त्या पूजेमध्ये वापरलं गेलं नाही. आणि मग या यंत्रांनी, या मंत्रांनी, या तंत्रांनी पूर्णपणे ती पूजा संपन्न होते. आणि ज्यावेळेला पूजा संपन्न होते त्यावेळेला प्रभू रामचंद्राच्या त्या पूजेमध्ये भगवान शिवशंकर पार्वती सहित येतात आणि उमा महेश्वर त्या ठिकाणी पूर्णपणे आशीर्वाद देतात की हे रामा, तुम्ही या ठिकाणी जे ज्योतिर्लिंग स्थापन केलेलं आहे, सांगा तुमच्या मनामध्ये काय इच्छा आहे. आणि त्यावेळेला राम सांगतात की प्रभू, तुम्ही इथे प्रगट झाला, तुम्ही मला दर्शन दिलं, याहून मोठी काय इच्छा असणार. त्यावेळेला भगवान शिवशंकर पार्वती समवेत उमा महेश्वर आशीर्वाद देतात की ज्या कामाकरता तुम्ही या ठिकाणी मला पूजन केलेलं आहे, ते ब्रह्मकर्म पूर्णपणे यशस्वी झालेलं आहे. आणि हे ब्रह्मकर्म यशस्वी झाल्यानंतर इथे जे तुम्ही दगड टाकाल ते दगड सुद्धा पाण्यावर तरंगतील आणि तुम्ही पूर्णपणे लंकेला जाऊ शकाल. इथपर्यंत मी तुम्हाला शुभाशीर्वाद देतो. आणि आज तुम्ही उभयतांनी या ठिकाणी माझं पूर्णपणे पूजा केलेली आहे, माझी पूर्णपणे स्थापना केलेली आहे. मी तुम्हाला वचन देतो की बस युगाच्या शेवटपर्यंत काय अखंड सगळ्या युगांमध्ये मी या ठिकाणी पूर्णपणे उभा राहीन, या ठिकाणी पूर्णपणे असेल. आणि त्याप्रमाणे ते ज्योतिर्लिंगाचं आहे, त्या ज्योतिर्लिंगाला पूर्णपणे 12 ज्योतिर्लिंगांमध्ये स्थान प्राप्त होतं आणि असं रामेश्वर शिवलिंग साकारतं. सगळी पूजा संपन्न होते आणि पूजा संपन्न झाल्यानंतर राम रावणाला नमस्कार करतात आणि सांगतात, खूप छान पुरोहित्य केलं तुम्ही म्हणून, मला सांगा आता की तुमची दक्षिणा काय देऊ. त्यावेळेला रावण समोर बघतो आणि म्हणतो की यजमान, अहो तुमचा जो पुरोहित आहे त्या पुरोहिताकडे काय नाहीये, त्रैलोक्याचा तो राणा आहे, त्रैलोक्याचा तो राजा आहे, त्रैलोक्य अख्खं त्याच्याकडे आहे, त्याला तुम्ही काय देणार? आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या पायात खडाव सुद्धा नाहीये, तर यजमानाच्या पायात खडाव सुद्धा नाहीये. तो पुरोहिताचा धर्म आहे की त्यांनी दक्षिणा न मागता उलट देवाकडे आवाहन केलं पाहिजे की माझ्या यजमानाची भरभराट होऊ दे, माझ्या यजमानाला सगळ्या गोष्टी प्राप्त होऊ देत आणि जेव्हा माझ्या यजमानाकडे सगळं प्राप्त होईल त्यावेळेला निश्चितपणे मी माझ्या दक्षिणेचा स्वीकार करेन, तो त्यावेळेला मला जे देईल त्या गोष्टीचा मी स्वीकार करेन. आज तुमच्या पायामध्ये खडाव पण नाहीये, मी तुमच्याकडनं काय दक्षिणा घेणार, उलट तुम्हीच मला सांगा, पाहिजे तर मी सीतेला इथेच ठेवून जातो. आज रावण सुद्धा त्या पूजेमध्ये तेवढे प्रभावित झालेले होते, कारण उमा महेश्वराचं त्याला सुद्धा त्या ठिकाणी दर्शन झालेलं होतं आणि आपल्या पुरोहित्यामध्ये साकार झाल्यानंतर शिव त्या ठिकाणी प्रगट झाले, हे सुद्धा रावणाला खूप भावलं होतं. त्यावेळेला राम म्हणला की नाही, सीतेला तू तोंड काळं करून घेऊन गेलेला आहेस, पळवून घेऊन गेलेला आहेस, त्यामुळे तुझा पराजय करून तुझ्याशी युद्ध करूनच मी सीतेला परत घेऊन येईन म्हणजे, आणि तुला दक्षिणा स्वरूप काय हवं असेल तर तू दक्षिणा स्वरूप माग. त्यावेळेला रावण पुढे निघून गेला. रावण पुढे निघून गेला म्हणून रामाने लक्ष्मणाला सांगितलं की जाऊन रावणाला विचार की तुला काय दक्षिणा पाहिजे म्हणून, आणि त्याला दक्षिणा द्यायला पाहिजे. तो माझ्याशी बोलताना काहीतरी संकोच बाळगेल, पण तुझ्याशी तो काहीतरी बोलेल, तू जाऊन विचार. पुढे लक्ष्मण गेला. लक्ष्मणाने रावणाला नमस्कार केला आणि रावणाला प्रार्थना केली, हे तुम्ही एवढं सुंदर केलेलं आहे तर माझ्या यजमानांचं म्हणजे की माझ्या मोठ्या भावाचं असं म्हणणं आहे की तुम्ही दक्षिणेचा स्वीकार करा, तुम्ही दक्षिणा म्हणून आमच्याकडनं काहीतरी घ्या, त्याशिवाय ती पूजा आम्हाला लाभायची नाही. त्यावेळेला रावणाने खूप सुंदर दक्षिणा मागितली. आपण रामायण आपल्याला माहिती आहे, परंतु आपण त्यातल्या खास खळग्याने ते रामायण कधी वाचत नाही, अगदी आपला तो धर्मग्रंथ म्हणून कधी वाचत नाही किंवा आपल्या जीवनाचा चरितामृत म्हणून आपण कधी तो ग्रंथ वाचत नाही. परंतु त्याच्यामध्ये रावणाने त्यावेळेला लक्ष्मणाला सांगितलं की फक्त बस ज्यावेळेला वेळ येईल त्यावेळेला दोघंही भाऊ जवळ असा, ज्यावेळेला प्रसंग येईल त्यावेळेला दोघंही भाऊ जवळ असा, ज्यावेळेला मृत्यू जवळ येईल त्यावेळेला दोघंही जण बरोबर असा. काय सुंदर वरदान मागितलं. ज्या वेळेला प्राण सोडायचे, ज्यावेळेला ती वेळ येईल की आता प्राण सोडायचे, त्यावेळेला तुम्ही दोघं भाऊ राम आणि लक्ष्मण माझ्या जवळ असा, साक्षात देव आपल्या जवळ असावा ही गोष्ट त्यामध्ये मागितली. आणि रावणाला रामाने ती परिपूर्ण अवस्थेमध्ये दिली, का तर रावणाने खरोखर सुंदर पुरोहित्य त्याला केलेलं होतं. रामाने शुभ आशीर्वाद दिले आणि रामाने हात वर करून रावणाने रामाला आशीर्वाद दिले हे प्रभू रामचंद्र, माझ्या पूर्णपणे ज्ञानाने मी तुमची पूजा संपन्न करून दिलेली आहे आणि मी पुरोहित म्हणून तुम्हाला आशीर्वाद देतो की ज्या कार्याकरता तुम्ही पूजा केलेली आहे तुमचा संकल्प निश्चितपणे तडीस जाईल. तुम्ही ज्या संकल्पाकरता पूजा केली आहे त्या संकल्पामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्ही टाकलेले दगड पाण्यावरती तरंगतील आणि याच्यावरनं तुम्ही लंकेमध्ये याल. लंकेमध्ये येऊन तुम्ही त्रैलोक नारायणावरती पूर्णपणे म्हणजे त्रिलोकाचा जो राजा आहे त्या त्रिलोकाच्या राजावरती पूर्णपणे स्वारी कराल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये यश प्राप्त होईल. म्हणजे स्वतःचा विनाश, स्वतःचा मृत्यू याच्या बदल्यात सुद्धा आशीर्वाद देताना रावणाने ते कर्म पार पाडलं, कारण शिवाचं तत्व त्याच्यामध्ये आलेलं होतं आणि शिवाचं तत्वच हे आहे की जे तत्व सगळ्यांना समानतेने बघतं आणि सगळ्यांना सामावून घेतं. ज्यावेळेला त्या तत्वाचा पूर्णपणे रावण अनुरोध करतो, त्या तत्वामध्ये रावण पूर्णपणे सामील होतो, त्याच्या वेळेला निश्चितपणे तो रामासारखाच तेवढा सहिष्णू सुद्धा होतो आणि तो स्वतःही शुभाशीर्वाद देतो. रामाच्या जीवनामध्ये स्वतः शिवाची आराधना करत असल्यामुळे ते तत्व आहे आणि ते तत्व असल्यामुळेच राम सगळ्यांकडे समानतेने बघतो आणि शिव पण समानतेने बघतात. आज आपल्याला अखंड संधी आहे की या श्रावण महिन्यामध्ये आपण रामाचं चरित्र ऐकतोय आणि निश्चितपणे त्यामुळे शिवाची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होणार आहे. तुम्ही सगळ्यांनी गुगल फॉर्म आठवणीने Pratibha Astrology Research Centreचे भरले असतील की ज्याच्यामध्ये अतिरुद्र आपल्याला संपन्न करायचा आहे आणि त्या अतिरुद्रामध्ये संपन्न झालेला रुद्राक्ष सुद्धा तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवायचा आहे. ह्या सत्संगाच्या माध्यमातून निश्चितपणे आपण सगळेजण एकत्र आहोत. तुम्ही आज सत्संग ऐकून झाल्यानंतर या चरित्रातल्या गोष्टी आवर्जून ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सांगता येतील त्या त्या ठिकाणी सांगा. या संपूर्ण उपक्रमाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवा. निश्चितपणे प्रत्येकाच्या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाला रामाची उपासना, रामाची आराधना करता आली पाहिजे आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये राम सामावला गेला पाहिजे, प्रत्येकाला राम सामावून घेता यायला पाहिजे. आणि हे तत्व घेऊन आपण ज्या वेळेला जाऊ, हे प्रचाराचं काम आपण ज्या वेळेला करू त्यावेळेला निश्चितपणे आपला सुद्धा श्रावण महिना सुजलाम सुफलाम होईल आणि शिवांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होईल. तेव्हा आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.